बघा, ABC हे तिघे मिळून एक काम 15 दिवसात पूर्ण करतात. तिघांनी कामाची सुरुवात केली. 10 दिवसांनी Cने काम सोडले. उर्वरित काम A आणि B ने 6 दिवसात पूर्ण केले. तर एकटा C हा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? प्रश्न सोडवायचा कसा सर लेकरांनो? ABC हे तिघे मिळून काम करतात 15 दिवसात, बरं का. कामाची सुरुवात झाली, 10 दिवसांनी C न काम सोडलं आणि उरलेलं काम 6 दिवसात AB न पूर्ण केलं. मग आता इथं पहिली गोष्ट लसावी काढायचा. तर कशा कशाचा? हे 15 आणि 6 यांचा लसावी काढायचा. आता बघा, दोन्ही संख्या 3च्या पाढ्यात 3 5 15, 3 2 6. लसावी म्हणजे असते उभ्या सारणीतील सामायिक आणि आडव्या सारणीतील असामायिक पदांचा गुणाकार. लक्षात घ्या. मग आता काय, 3 गुणिला 5 गुणिला 2 म्हणजे 5 3 15 2 30 भाग. हे लेकरांनो एकूण काम किंवा कामाचं स्वरूप, एकूण कामाचे भाग म्हणा आम्हाला प्राप्त झालं. आता गणित काय म्हणते की ABC एक काम मिळून 15 दिवसात पूर्ण करतात. म्हणजे ABCचं प्रतिदिन काम किती हा प्रश्न मनाला विचारा. त्याची सोडवण करत असताना ABC कामाचे एकूण भाग 30. ABC ते काम किती दिवसात करतात? 15 दिवसात. इथे ABC आणि उरलेलं म्हणते की AB 6 दिवसात करतात. असू द्या, ABCचं एका दिवसाचं म्हणजेच प्रतिदिन कार्य किती, कामाचे एकूण भाग भागीला ABC ते काम 15 दिवसात करतात म्हणजे 2 भाग प्रतिदिन याप्रमाणे ABC काम करतात. आता गणिताची सोडवण अशी, 10 दिवसानं C न काम सोडलं, मात्र 10 दिवस तिघांनी मिळून मिसळून काम केलं. मग 10 दिवसाचं, हा दुसरा प्रश्न बरं का, 10 दिवसाचं ABCचं काम अर्थात तिघाचं काम 10 दिवसांचं, एका दिवसाचं काम जर 2 भाग आहे तर 10 दिवसाचं किती? 10 दोन्ही 20 भाग. हे तिघांचं 10 दिवसाचं काम. आता काम उरलं किती हा एक प्रश्न मनाला विचारा. आता काम उरलं किती बाबा? कामाचे एकूण भाग जर 30 आहेत, पैकी 20 भाग काम केलेलं 10 दिवसात तिघांनी. कामाचे एकूण भाग 30 पैकी 10 दिवसात ABC न केलेलं काम 20 भाग, मग 30 वजा 20 काम उरलं किती? 10 भाग. आता हे 10 भाग काम AB न 6 दिवसात पूर्ण केलं. AB न किती दिवसात पूर्ण केलं? 6 दिवसात. मग आता AB ची प्रतिदिन कार्यक्षमता, प्रतिदिन कार्यक्षमता किंवा कार्य म्हणा, AB चं प्रतिदिन कार्य किती? उरलेलं काम AB न, उरलेलं काम आहे 10 भाग, किती दिवसात पूर्ण केलं? 6 दिवसात. याला संक्षिप्त रूप द्या, बे तिरी 6, बे पंच 10. लक्षात घ्या, म्हणजे 5/3 काम. AB चं प्रतिदिन काम किती आहे? 5/3 भाग. ओके, लक्षात घ्या. आपल्याला प्रश्न विचारला की एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल, त्यासाठी सी ची प्रतिदिन कार्यक्षमता, लक्ष द्या, सी ची प्रतिदिन कार्यक्षमता शोधा. हा जो प्रश्न विचारला त्याच्या उत्तरापर्यंत जाण्यासाठी सी ची प्रतिदिन कार्यक्षमता काय याचा हिशोब घेणे कर्मप्राप्त. म्हणजे ए अधिक बी अधिक सी, ABC काम किती करतात एका दिवसाला? 2 भाग. समोर 2 भाग मांडा. बर सर, AB किती काम करतात हो? बे तिरी 6, बे पंच 10, 3 छेद 5/3 भाग काम करतात. 5 छेदस्थानी 3. हे एबीचं प्रतिदिन काम, हे इथं काढला एबीचं प्रतिदिन कार्य. एबीच्या ठिकाणी मांडा. हे सी असेच समोर 2 भाग, हे भाग आहेत हा. सी ला एकटं करा, 2 कडे जाताना 5/3 वजा स्वरूपात लेखन, अशा पद्धतीचं या अपूर्णांकाचं लेखन करावं लागते. मग आता सी बराबर काय? हा आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. याचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणणे, वजा असेल तर अंश वजा करणे आणि छेदस्थानी छेद जसाच्या तसा. म्हणजे 3 दोन्ही 6, त्याच्यामधून अंश वजा छेदस्थानी 3, म्हणजे सी बराबर काय? 1/3 भाग. एका दिवसाला हा सी एकूण कामाच्या 1/3 भाग एवढं काम करतो. ही सी ची प्रतिदिन कार्यक्षमता वाकसरले सापडली. आता प्रश्न, एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल? लक्ष द्या, आता आम्ही उत्तराप्रत चाललो. एकटा सी ओके, किती दिवसात करेल? कामाचे एकूण भाग मांडा इथं. कामाचे एकूण भाग मांडा इथं 30 भाग. आता C ची कार्यक्षमता 1/3 भाग. हा सुद्धा संयुक्त अपूर्णांक आहे. संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकातील छेदातील छेद हा अंशामध्ये गुणिला स्वरूपात घ्यावा लागतो सर. म्हणजे हे 3 येणार इथं या 30 जवळ, 30 सोबत 3 आले, छेदस्थानी 1 मांडले काय न मांडले काय, 30 3 90 दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. एकटा सी ते काम किती दिवसात पूर्ण करेल सर? त्याचं उत्तर 90 दिवस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा. कशासाठी सर? जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर रात्रंदिन कष्टत असतात, राबवत असतात. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतो आणि सराव माणसाला यशाप्रत घेऊन जात असतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत, त्यांच्या काळजीपोटी हितापोटी हे सर्व प्रश्न त्यांच्यापर्यंत मी पोहोचवतो. त्यांची हिंमत वाढावी, बळ वाढावी, विश्वास वाढावा, गणिताची भीती पळून गेली बाबा असा त्यांना आत्मप्रत्यय यावा या भावनेपोटी. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, गणितासंबंधी मनातल्या शंका कुशंका विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची मनामध्ये असलेली भीती पार नाहीशी होईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहेत. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.